नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूनम तुमचं खूप खूप स्वागत करते आपल्या नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. आणि सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुमचा आमचा सगळ्यांचा दिवस खूप छान आनंदाचा आणि आनंदमय जावो हीच देवाच्या चरणी प्रार्थना करते. तर
तर बघा, हे आहे माझं किचन. बघा किती अस्ताव्यस्त झालं आहे. एवढं हे दाखवण्याचं कारण की मी अद्वैतच्या स्कूलमध्ये गेले होते, त्याच्या स्कूलमध्ये आज ओपन हाऊस डे होता म्हणून ते तसंच पसारा ठेवून जावं लागलं. आणि लगेच शाळेतून स्कूलमधून आले त्याच्या आणि बघा इकडे गावी जायचं म्हणून सगळं आवरावर करायला घेतली, बॅग पॅक करायला घेतली, कारण की ह्यावेळेस माहेरी जाता नाही आलं म्हणून आता माहेरी जाणार आहे. हे बघा, ही माझी पिंक साडी आहे जी मी वेअर केली होती तुळशीच्या लग्नाला आणि ही दुसरी बेबी पिंक आहे ती मी तुळशीला घातली होती. आणि हे आहे पिंक साडीवरचं ब्लाऊज, बघा किती असं मस्त दिसत आहे. ते मी आता सगळं घातलं होतं तर म्हणून आता सगळं पॅकिंग करून ठेवत आहे. पसारा तसाच बाहेर होता, कारण की दोन दिवस खूप गडबड, अद्वैची तब्येत खूप खराब असल्यामुळे मला काही करता नाही आलं. आता हे सगळं आवरून घेते आणि बॅग पॅक करायला घेते. अद्वैला अद्वैला स्कूलला पाठ स्कूलला आज पाठवलंच नव्हतं. त्याची तब्येत आता थोडी ठीक आहे. त्याला दवाखान्यात वगैरे नेऊन आणलं, कारण की गावाला जायचं होतं म्हणून त्याला दवाखान्यात वगैरे करून घेतला. आणि हे बघा त्याच्या औषधी आणि ही जी टोपी आहे ना मी दाखवली ते त्याला घ्यायचीच होती, मला पाहिजे बाबा पाहिजेच करत होता. सगळ्या मुलांची किती छान सगळ्या गोष्टी व्यवस्थित घ्यावं लागते. मुलांची सोडून दे, आपलेसुद्धा व्यवस्थित सगळी पॅकिंग करावंच लागते. पण मुलांचे कपडे ॲडजस्ट होत नाही, आपले कपडे तरी ॲडजस्ट होते, मुलांचे कपडे व्यवस्थित राहते. आणि मी थोडेफारच कपडे नेत आहे, कारण की माहेरी मी काही कपडे ठेवून आली होती, त्याच्याकरता मी थोडेच घेऊन चालली आहे. हे बघा, हे मा हे मला माझ्या आईने आणले होते सगळं सामान मी दाखवत आहे. जे मी तुळशीच्या लग्नाला काढलं होतं ते पण मी इथे पॅकिंग करून ठेवत आहे. हे गळ्यातलं सेट वगैरे खूप छान असं आहे. मला माझ्या आईने ते दोन्ही सेट आहे ते मुंबईवरून आणले होते आणि हा एक सेट आहे जे मला तिने राजस्थानवरून घेऊन दिला होता. हे बघा, सगळ्या झाडाचे अरेंजमेंट वगैरे मी इथे लागून जात आहे लावून जात आहे. हे बघा, माती अशा प्रकारे कुंडीतून टॅप टॅप करून काढली ना ती व्यवस्थितरित्या हे होते. आणि अद्वैने सगळं कुंडीमध्ये पाणी टाकून ठेवलं होतं म्हणून ते काही जमत नव्हतं. आता सगळं व्यवस्थितरित्या माती बाहेर काढून घेतली आणि थोडी कुंडीत अशी माती टाकायची पहिले. आणि हे ती पुढे दाखवत आहे मी जे हे जे फुलं आहे ना ते तुळशीच्या लग्नाला मी वा वाहिले होते ते फुलं दोन दिवस मी छान अशा पद्धतीने वाळवून घेतले आणि ते आता छान कुंडीमध्ये टाकते आणि त्याच्यावर पुन्हा मा मातीची लेअर टाकणार आहे. कारण की इकडे तिकडे नदी नाले याच्यात त्याच्यात बाया कशा फुलं कचरा म्हणजे हे सगळं वाहतात, ते नदी नाले सगळे खराब होऊन जातात. अशा पद्धतीने तुम्ही छान आपल्याच घरी फुलं टाकले ना छान व्यवस्थित राहते आणि नदी नाले स्वच्छ राहते, आपला परिसर स्वच्छ राहतो, पाणी आपल्याला स्वच्छ मिळते. अशा पद्धतीने पुन्हा एकदा मातीची लेअर त्याच्यावरून टाकून घेत आहे.
आणि अद्वय पण आहे मला इथे मदतीला. मी असली तर तो असणारच, तो कसं मागं सुटणार. हे बघा, मी इथे काल कोरफळचं झाड लावलं होतं, ते पण आता मी तुम्हाला दाखवत आहे. आणि अशा पद्धतीने त्याला होल करून ठेवलं होतं, म्हणजे ते पाणी फुल दिलं होतं मी पाणी, ते थोडंसं गळत राहते. अशा पद्धतीने छान कोरफळचं झाड टिकल. आणि हे बघा, हे माझे मनी प्लांट आहे. मी आता काही दिवसापहिलेच तुम्हाला दाखवले होते की मी गावाला जाताना कशा पद्धतीने ठेवून जाते. इथे गंजभर पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये आता हे मनी प्लांट मी इथे ठेवून घेत आहे. अशा पद्धतीने मी हे मनी प्लांट ठेवते, कारण की पंधरा दिवस तरी हे मनी प्लांट असं छान राहते, त्यांना पाण्याची गरज तेवढी पडत नाही. सगळं छान व्यवस्थित असं ठेवून जाते. पाणी पंधरा दिवस पाणी पुरेल असं ठेवते. आता आठच दिवसाच्या दिवसाच्या ब्रेकने मी चालली आहे गावाला, तर हे पाणी नक्की पुरणारच. आणि मी इथे छोटंसं मनी प्लांटला ते पण आहे. आता यांची इलेक्शन ड्युटी होती म्हणून मला थोडं गावाला जाता आलं, कारण की मी यावेळेस गावाला गेली नव्हती. म्हणून आता म्हणजे बोलले की मी तीन चार दिवस इथं राहणार नाही, तर तू तुझ्या गावी जाऊन ये, माहेरी जाऊन ये. अशा पद्धतीने आपण गावाला जायच्या अगोदर आपली सोय लावली ना, ते व्यवस्थित तर कमी धूळ पडते आणि सगळं खराब पण होत नाही. मी ते सगळं गॅस ओटा वगैरे छान क्लीन करून स्वच्छ करून झाकून ठेवलं आहे आणि भांड्याचं टोपलंसुद्धा झाकून ठेवलेलं आहे. हे बघा, गाद्या पण मी इथे छान अशा पद्धतीने पॅक करून घेते, कारण की धूळ बसते, नंतर आपल्याला स्वच्छ करावं लागतं, कारण की सगळीकडे धूळ राहते. म्हणून अशा पद्धतीने छान पॅकिंग करून गेलं ना की कमी त्रास होतो आणि सगळं धुळीचं धुळीचं कमी त्रास होतो आपल्याला. हे बघा, अशा रीतीने पॅकिंग, चार दिवसाचा गाव असो या आठ दिवसाचा गाव असतो, जे सर स्वच्छ व्यवस्थित ठेवून गेलं ना की कमी त्रास होत असतो. सगळीकडे स्वच्छ. आणि आपल्या घरात लहान मुलगा असलं तर आपल्याला सगळं स्वच्छच ठेवावं लागतं, धुळीचं वातावरण सध्या कमी ठेवावं लागते. आणि कधी पण गावाला जायचं असं नाही, मी अशा पद्धतीने छान पॅकिंग करून जाते, कारण की आल्यावर थोडासा त्रास आपल्याला कमी होतो. आणि आम्ही आता निघालो गावाला जायला, इथे पेट्रोल भरायला आलो होतो. आणि हा बघा फुलं तोडायला याला पेट्रोल पंपवर आलं की खूप छान वाटते, कारण की इथची ग्रीनरी खूप छान व्यवस्थित मस्त रीतीने आहे. चला तर मग हा ब्लॉग मी इथेच एंड करताय. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. Bye bye. आम्ही पण आमचं माहेर पण एन्जॉय करतो, तुम्ही पण करा. Bye bye.